नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण या यूट्यूब चॅनलवरती पहिली पहिली इंटरनॅशनल ट्रिप एक्सप्लोअर करतोय, ते म्हणजे इंडोनेशिया. इंडोनेशियामधील बाली हे शहर.
दुसऱ्या दिवशी आम्ही पोहोचलो बालीमधील वानागिरी हिडन हिल्समध्ये. खरं तर या ठिकाणी पोहोचल्यानंतर मनाला सुखवणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी अनुभवायला मिळाल्या. या ठिकाणी महाकाय झुले, ज्याला आपण स्विंग म्हणतो, ह्या झुल्यांमुळे तुम्ही दरीच्या वर उंच उडू शकता आणि खाली सुंदर जुळ्या तलावाचं दर्शन घेऊ शकता. हे झुले आश्चर्यकारक फोटो काढतात. विशेषतः सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी हे नयनरम्य दृश्य या ठिकाणी पाहायला मिळतं. हाताने बनवलेले पक्ष्यांची घरटी इतकी मोठी आहेत की तुम्ही बसून अनोखे फोटो काढू शकता. वानागिरी हिडन हिल बाली येथे निसर्गाच्या दृश्यांचा आनंद घेत आराम करण्यासाठी झाडांमधील हे आरामदायी ठिकाण उत्तम आहे. खरं तर झाडांमध्ये बांधलेले बांबूचे प्लॅटफॉर्म तुम्हाला सभोवतालच्या तलावाचे आणि पर्वतांचे उत्तम दृश्य देतात. येथून तुम्ही वानागिरी सुंदर दृश्याचे चित्तथरारक फोटो काढू शकता. आम्ही सुद्धा अतिशय सुंदर, चित्तथरारक, नयनरम्य फोटोशूट केल्यानंतर पुढील स्थळाकडे प्रस्थान केलं. एक विशेष गोष्ट या ठिकाणी आम्हाला अनुभवायला मिळाली. आम्ही होतो बालीमध्ये. बालीमधील वानागिरी हिल्स या ठिकाणी महाराष्ट्रातील पर्यटक आम्हाला भरपूर मिळाले. त्यांनीसुद्धा या हिडन हिल्समध्ये अतिशय सुंदर मनमोहक फोटोशूट केलं आणि आमच्या समवेत या सर्व गोष्टींचा आनंद लुटला. या हिडन हिल्स वरती जे असलेले स्विंग्स, नेस्ट यामध्ये पर्यटकांच्या सुरक्षितेची काळजी घेतलेली आहे. सगळ्या ठिकाणी नेट लावून पर्यटकांच्या सुरक्षिततेविषयी या ठिकाणी काळजी घेतलेली आहे.
Slow, madam.
वा वानागिरी हिडन हिल्स या ठिकाणी सुंदर videos, Reels, Photos काढून झाल्यानंतर आमचा मोर्चा वळला तो Handara gate.
Face to face. Look each other. And you look camera. Look at look camera. Okay. Go down. More here.
Handara gate हे पर्वतांनी वेढलेलं एक सुंदर बाली मंदिराचं प्रवेशद्वार, हे जे आश्चर्यकारक पर्वतीय पार्श्वभूमी असलेल्या फोटोंसाठी योग्य आहे. आणि हे हंडारा गेट वानागिरी हिडन हिल्सपासून काही अंतरावरती आहे. आम्ही सुद्धा या सुंदर अशा मनमोहक पर्वतांनी वेढलेल्या या सुंदर हंडारा गेटचं मध्ये फोटोशूट्स, व्हिडिओज याचा आनंद घेतला. हंडारा गेट येथील फोटोशूट आवरल्यानंतर आमचं मोर्चा पुन्हा उलंदानू बेराटन या ठिकाणी एक आश्चर्यकारक मंदिर आहे, जे बेराटन सरोवरावर तरंगत असल्याचं दिसतं आणि फोटोसाठी बालीमधील सर्वात प्रसिद्ध ठिकाणांपैकी एक या ठिकाणी आम्ही पोहोचलो. अगदी वानागिरी हिडनपासून वीस मिनिटाच्या अंतरावरती असलेले हे उलुन दानू बेराटन मंदिर, जेथे तुम्ही तलावाच्या दृश्यांचा आनंद घेत बाली हिंदू संस्कृतीबद्दल जाणून घेऊ शकता. आम्ही पोहोचलो तेव्हा प्रचंड पर्यटकांची गर्दी आणि पावसाचं आगमन. या आगमनामुळे हे मंदिर दिसेनासं होत होतं, पण तरी देखील आम्ही त्या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी पाऊस जाण्याचे वाट पाहत होतो. काळांतराने धुकं गेलं, पाऊस गेला आणि त्या मंदिराचं दर्शनही झालं. असं हे सुंदर मंदिर पाहिल्यानंतर आमचं मन सुद्धा प्रसन्न झालं.
अशा प्रकारे दिवसभराचे तीन ते चार साईट सीइंग झाल्यानंतर आम्ही आमच्या हॉटेलकडे परतलो. दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा नव्या उमेदीने फ्रेश मूडमध्ये आम्ही आमचा अल्पोपहार केला आणि नवीन ठिकाणं पाहण्यासाठी सज्ज झालो. ब्रेकफास्टवरून आठवलं, या ठिकाणी प्रचंड पदार्थ ब्रेकफास्टसाठी होती, परंतु आपल्या भारतीय लोकांना आवडतील असे पदार्थ क्वचितच आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. आम्ही फळांचा आस्वाद घेतला आणि आमचा ब्रेकफास्ट पूर्ण केला. नंतर निघालो आम्ही पुढील ठिकाणी. आम्ही पोहोचलो तेगुनुगन धबधब्यावर. हा उबूडमधील तेगुनुगन धबधबा प्रसिद्ध आहे. या ठिकाणी मनपसंत फोटो काढायला सर्व पर्यटकांना आवडतात. धबधबा आणि हिरवळ काही आश्चर्यकारक फोटो इथे काढले जातात. पहाटे किंवा दुपारच्या उजेडात किंवा प्रकाशात धबधब्याच्या पायथ्याजवळील लहान मंदिराचं छायाचित्रण करायला सर्वांना आवडतं. या धबधब्यावर आजूबाजूला एक्सप्लोअर करण्यासाठी खूप छान वाटा आहेत. लहान धबधबे, लपलेले तलाव, काही आश्चर्यकारक दृश्य या ठिकाणी आढळून येतात. तेगनुगन धबधब्याचे शांत वातावरण योग आणि ध्यानासाठी अगदी परिपूर्ण आहे. वाहत्या पाण्याचा आवाज एक शांत वातावरण निर्माण करतो.
पुढे आम्ही प्रस्थान केलं Ubud village, Ubud market. Ubud market ह्या मार्केटमध्ये पारंपरिक बालीचित्र आणि आधुनिक कलाकृती असणाऱ्या वस्तू आम्हाला पाहायला मिळाल्या. बांबूंसारख्या साहित्यांपासून बनवलेले, कधीकधी शंखांनी सजवलेले बास्केट आणि बॅग्स सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतात. विशेष नमुन्यांसह रंगबिरंगी इंडोनेशियन कापड, जे बहुतेकदा सजावटीसाठी वापरले जाते, अशा बाटिक फॅब्रिक्स आपल्याला इथे पाहायला मिळते. विशेष म्हणजे लहान आकृत्यांपासून ते मोठ्या फर्निचरच्या तुकड्यांपर्यंत सर्व काही लाकडी कोरीव काम असलेल्या वस्तू आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. कपड्यांबाबत म्हणायचं झालं तर कपडे आणि पॅन्ट, बरेचसे कॅज्युअल बीचवेअर कपडे या ठिकाणी पाहायला मिळतात. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नैसर्गिक घटकांपासून बनवलेले स्थानिक साबण, तेल हे या ठिकाणी प्रसिद्ध आहेत. किचेन, पंखे, लहान सजावटीसाठी आणि सामान्य स्मृतिचिन्ह पर्यटकांचं आकर्षण आहे. आम्ही या ठिकाणी थोडीफार शॉपिंग केल्यानंतर या मार्केटमध्ये किती मोठं मार्केट आहे, त्याचा आवाका काय हे पाहण्याचा प्रयत्न केला. तदनंतर आम्ही पोहोचलो राईस टेरेस. राईस टेरेस म्हणजे तांदळाची भातशेती. उबुडमधील तेगलांग तांदळाच्या भातशेतीसाठी खूप प्रसिद्ध आहे. हिरवीगार शेती आणि सुंदर नैसर्गिक देखावा यासाठी ही जागा ओळखली जाते. तेगलांग भातशेतीची हिरवीगार दृश्ये पर्यटकांना खूप आकर्षित करतात. या ठिकाणी तांदळाच्या शेतीचं विहंगम दृश्य दिसते, ज्यामुळे ती एक लोकप्रिय पर्यटन स्थळ बनली आहे. पारंपरिक पद्धतीने सुभाग सिंचन पद्धती वापरली जाते. ही पद्धत बालीच्या शेतकऱ्यांनी हजारो वर्षापूर्वी विकसित केली आहे. या पद्धतीत पाण्याच्या व्यवस्थापनासाठी एक सामुदायिक प्रणाली वापरली जाते. विशेष म्हणजे या भातशेतीला युनेस्को जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळाला आहे आणि ज्यामुळे या स्थळांचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्वसुद्धा वाढलेलं आहे. या भातशेतीच्या परिसरात बाली स्विंग, जिथे तुम्ही उंच झोक्यावर बसून या भातशेतीचा आनंद घेऊ शकता. तदनंतर आम्ही पोहोचलो कॉफी प्लांटेशन. बालीमध्ये कॉफीची लागवड नैसर्गिक वातावरणात आणि सुंदर ठिकाणी केली जाते. त्यामुळे पर्यटकांना या ठिकाणांना भेट देऊन तिथल्या निसर्गाचा अनुभव घेता येतो.
Try, you have to pay fifty-five thousand rupiah for one cup.
Okay.
And this is, I will put according to the picture for you easy to remember which one you pick. This is Rosella tea, good for blood circulation. Ginger tea, good for sore throat and stomach problem. Red rice tea, good for strong bones. Lemongrass tea, good for the skin and slimming body. Hot chocolate. Saffron with curcuma, good for immune system. Mangosteen tea, good for control the cholesterol. Avocado coffee. Bali coffee, no sugar. Vanilla coffee. Mochaccino coffee and chocolate. Coconut coffee. And then ginseng coffee, good for energy.
Okay.
Enjoy your drink, yes?
विशेष म्हणजे जे पर्यटक त्या ठिकाणी भेट देत असतात त्यांना टेस्टिंगसाठी एवढ्या प्रकारच्या कॉफीज ते कॉफी प्लांटेशन्सवाले देत असतात.
Cappuccino.
कॉफीचा आनंद घेतल्यानंतर आम्ही पुढील ठिकाणी प्रस्थान केलं. व्हॉल्कॅनिक व्ह्यू. बालीमध्ये ज्वालामुखीचे विहंगम दृश्य बघायला मिळतात. बालीमध्ये दोन ठिकाणी दोन मुख्य ज्वालामुखी आहेत. ॲगंग एक सक्रिय ज्वालामुखी, त्याचं विहंगम दृश्य देखावा पर्यटकांना खूप आकर्षित करतो. बालीमध्ये ज्वालामुखीच्या जवळ असलेल्या ठिकाणी राहिल्यास तुम्हाला ज्वालामुखीचा नैसर्गिक आवाज ऐकायला मिळतो. ज्वालामुखीच्या राखेतून तयार झालेल्या खनिजांमुळे बालीमधील जमीन सुपीक आहे. आम्ही तेथे फोटोशूटचा आनंद घेतला आणि पुढील प्रवासाला सुरुवात केली. आज आम्हाला उबुड विलेजमधील एका विलामध्ये राहायचं होतं. प्रवास करून आम्ही विलामध्ये पोहोचलो. विलामध्ये पोहोचताच आमचं स्वागत करण्यात आलं सुंदर शीतपेय देऊन. विलामध्ये पोहोचताच प्रचंड पाऊस सुरू झाला होता. त्या पावसातच आम्ही विलामध्ये प्रवेश केला होता. कर्मचाऱ्यांनी तेथील विलाची संपूर्ण माहिती दिली. त्यानंतर आम्ही फ्रेश झालो.
Okay.
विलामध्ये पोहोचताच आम्ही फ्रेश होऊन त्या ठिकाणी यूट्यूबच्या माध्यमातून वारीच्या गाण्यांचा आनंद घेतला. दुसऱ्या दिवशी अतिशय सुंदर वातावरणात दुसऱ्या दिवसाची सुरुवात झाली. आम्ही ब्रेकफास्ट केला आणि आम्ही पुढील प्रवासासाठी प्रस्थान केलं.
आज आम्ही पोहोचलो होतो अलोहा स्विंग, एक लोकप्रिय अट्रॅक्शन जे बालीमध्ये उबुड या ठिकाणी आहे. तिथे अनेक मोठे झोके आहेत जिथे तुम्ही उंच झोके घेऊन निसर्गाचा आनंद घेऊ शकता. अनेक जण तेथे फोटो काढण्यासाठी, ॲडव्हेंचरसाठी येतात. विशेषतः अलोहा उबुड स्विंग हे बालीमध्ये प्रसिद्ध स्विंग पार्कमधील एक आहे.
Without sleeves घेते.
आम्ही सुद्धा त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर या स्विंगचा आनंद घेण्याचा प्रयत्न करणार होतो, पण प्रचंड पाऊस, पण तरी देखील बालीमध्ये येऊन या स्विंगचा आनंद न घेता जाणं हे काही मनाला पटणारं नव्हतं.
Yeah, this example already, the mannequin.
कपडे परिधान करून आम्ही पाऊस थांबण्याची वाट पाहत होतो. पाऊस थांबला आणि आम्ही स्विंग्सचा आनंद घ्यायला सुरुवात केली.
Okay, now look at left side. Still look at left. Left side, left side, one more. Thank you. Yeah, click follow today. What your number, sir?
Twenty four.
Look at right, please. Look to the right.
आता आम्ही बालीमध्ये ए टी व्ही राईड करण्यासाठी आलो होतो. ए टी व्ही राईड म्हणजे क्वाड बाईक चालवण्याचा अनुभव. ए टी व्ही राईड करण्यासाठी अनेक ठिकाणं आहेत बालीमध्ये, उबुड परिसरामध्ये. या राईडमध्ये तुम्हाला डोंगराळ रस्ते, भातशेती, जंगल, नद्यांमधून जाण्याचा थरारक अनुभव मिळतो आणि आम्हीसुद्धा हा थरारक अनुभव अनुभवला.
आज घरी परतण्याचा दिवस. सकाळी सकाळी सहा वाजता उठल्यानंतर आम्हाला एक सरप्राईज मिळालं फ्लोटिंग ब्रेकफास्टचं. आम्ही त्या फ्लोटिंग ब्रेकफास्टचा आनंद घेतला. या सर्व गोष्टींचा आनंद घेऊन आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश हाच की आपण अनुभवलेले क्षण आपल्या स्मरणात राहाव्यात, दृश्य स्वरूपात आपल्याला पाहता याव्यात, या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ बनवला. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपण व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.
पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.